आता हे मांडवगडमधील जामा मशिदीचा बाहेरचा देखावा. आपण आतमध्ये जाणार आहोत. आत आपल्याला जर परवानगी भेटली आतल्या शूटिंगची तर नक्कीच घेणार आहोत. हा सगळा जामा मशीद परिसर आहे आणि हा ऐतिहासिक ठेवा आहे. इथं असं बी ऐकून आहे, हिंदू, मुसलमान, ईसाई सगळे जातवाल्यांना या मशिदीमध्ये प्रवेश दिला जातो. त्यामुळं मग आम्हाला आशा आहे तिथं मिळेल. बघा हा भाग मशिदीचा. पुरातन ठेवा आहे. त्यावेळेला हे अफगाणी मुस्लिमांनी बांधकाम केलेलं आहे आणि अफगाणी मुस्लिम हे एक चांगल्या विचारधारेचे होते. हे इकडं अशरफी महल म्हणून आहे. आता तिकडं नाही जात बरंच आहे. आता आम्ही मशिदीमध्ये प्रवेश करतोय. हे मशीद. सिक्युरिटी तिथली.
कैसे आए? गाड़ी, बस, ट्रक?
पैदल.
पैदल जाओ.
पाहून घ्या मशिदीच्या आतला वरचा घुमट. हे बाजू चला. कसला ऐतिहासिक ठेवा आहे. हं? जशीच तशी मस्जिद आहे. कुठं टच नाही झालेलं तिला. पाय.
पूर्ण असं होतं बरं
हा.
पूर्ण असं होतं.
घेतला ना, पूर्ण घेतला ना. ह्या मशिदीमध्ये सर्वांना प्रवेश दिला जातो. त्यातली त्यात जे पायदल परिक्रमा करतात पायी पायी, त्यांना कुठेच अडवलं जात नाही. मगाशी आपण 56 महल पाहिला, तिथे तिकीट काढल्याशिवाय आतमध्ये येऊ देत नाहीत. हे पुढचे जे यांना सुद्धा तिकीट बिगर तिकीटच नाही, पण जे पैदल परिक्रमा करते त्यांच्याकडून काही घेतले जात नाही. पाही जामा मशीद, जामा मशीद आता दिल्लीला ह्याचीच प्रतिकृती असणार आहे.
आप उधर जाओ, मेरा के साथ एक
त्यावेळी मुघल राजाचं सिंहासन याच ठिकाणी असायचं. आता हे फिरायचं म्हटलं तर खूप मोठं आहे, पण त्याला मी एका ठिकाणी
यहाँ पे ज़्यादा
पत्थर है कि लोहा है? लोहा लग रहा है।
बघा, वरती जे आहे ना, हे सगळ्या इथं राण्या असायच्या, राण्या जसाची तसं आहे. अफगाणचे मुस्लिम राजे. बाप रे, केवढी रुंदी आहे भिंतीला. हा ना राव, कमाल आहे, कमाल आहे, कमाल, खरंच कमाल आहे. हो, असा ऐतिहासिक ठेवा कुठं पाहायला मिळतो का आज? नर्मदे हर.
आहे का खाली काही? अरे बापरे. वा.
इथं भारी आहे ना पण. की नीचे जाना है?
हं.
अभी तो ब्यूटीफुल ही है बाद में मैंने आ रही है खाली खोखली
वही मैं सोचूं यार. उससे अच्छा तो सामने घूम आए हम.
हाँ.
क्यों? अरे इधर चलना होगा ना, किधर चलना है? हाँ, चलो इधर.
ह्या मस्जिदीची जपणूक सुद्धा काय भारी आहे राव. हा, लई जपणूक लईच भास आहे. टच नाही होऊन दिलं कुठंच अजून. हं? वा. नर्मदे या, नर्मदे या. जेवढी येतात यांना बिगर तिकिटात येऊ देत नाही आत. पैदल परिक्रमावासी यांना कुठेही तिकीट विचारलं जात नाही. महत्त्वाची गोष्ट अशी. त्यामुळे आम्हाला पाहायला संपूर्ण मोफत आणि कुठेही जा, किती व्हिडिओ बनवा, काही करा. आता बघा हे, आता हे महल पहा. महल म्हणजे ही मस्जिद ही पुराणी असेल का त्याच काळातली का आत्ताची? कशी मग ही सुद्धा संगमरवरी दगड त्या काळातला.
नाही नाही, पुराणी पुराणी. ते पण. हो, होतं तर.
हं?
आता हे कधी बांधलं? ताजमहाल कधी बांधलं?
हरव बरोबर आहे. ताजमहाल बी त्याच काळातला.
ताजमहाल तर पहिले.
हम्म, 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 हम्म.
चला चला, अजून चला.
किती मोठं बलाढ्य स्थान आहे हे. मला वाटतं कबरी असतात ना ह्या?
कबरी कबरी कबरी.
ह्या कबरी आहेत त्या काळच्या. त्यांचे नाव बिव काय आहे की नाही काय माहिती.
असं बघा त्यांचं. नक्षी बघा ना, किती नक्षी बघा. हा,
हम्म हम्म.
बारीक नक्षी बघा. अरे तोप जर लावून तर पुढे नाही माहिती का तोप?
नाही ना ओढायचं राव.
मोठी भिंत आहे.
केवढं जबरदस्त आहे हा.
आता ह्या मस्जिदीत जाता येईल का?
हो, या ना.
आहे ना?
आपलं काय प्रवेश नाही.
अरे वा वा. परिक्रमावासी म्हणजे ब्रह्मदेवाचेच पुत्र आहे की नाही?
हो.
त्यांना नाही कोणाला अडवायची ताकद नाही त्यांची.
रेल्वेत फुकट जाणार तुम्ही.
हा ना राव.
रेल्वेत तुम्हाला तिकीट नाही.
हा. पहा आता ह्या मस्जिदीमध्ये आपण घुसत आहोत बघायला. हा, आतमध्ये काही नाही, फक्त कबरी आहेत पुराण्या.
अरे बाप, ह्याची भिंत बघितली.
बघा आता हे.
तुम्ही भिंत बघितली किती मोठी.
आता ही भिंत किती जाडीची भिंत आहे, हं? बघा ना. हां, हात पुरत नाही तुमचा.
10 फूट, 10 फूट.
10 फूट.
10 फूट. दोन हात, दोन हात, असे दोन हात भिंत आहे.
हा ना राव. <laughs>
मला अवघड आहे.
अरे बापरे.
काय तुम्हाला
हा.
जायचं का?
आता एक कबरी आहेत हं, पण त्यांचे नावं नाहीत राव. आहेत का नावं?
लाच घालू?
हां.
लाच घालू?
नको नको, नाही नाही, असे नाही.
आपल्या पवित्रात चावलं लाच घालायची नाही.
नाही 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 नाही, व्हिडिओ चालू आहे. हं?
कबर असेल ना?
कबरच, दुसरं काय नाही, कबरच ना.
चालू असेल ना? चालू का?
नाही नाही.
चला, आपल्या धर्मात सांगितलं नाही.
नाही, आपल्या धर्मातून शिवाय कसं आहे, व्हिडिओ चालू आहे आणि व्हिडिओ संपूर्ण राज्यभर होणार आहे. उगा नको वादळ उठायला. आणि तसं हे पण नाही ना काय.
Okay okay okay.
Lock केलेले वर जायला. जाऊ दे, ठीक आहे, चल.
हम्म. इकडे ये.
इकडे बी आहेत ना कबरी त्या.
चला.
हाँ, बोल बोल बोल। नहीं, रानी रूपमती से तो आ गया मैं।
इंदौर से, ठीक. बरोबर.
हाँ हाँ, वो घूमी आया।
ये मैया नर्मदे हा.